नमस्कार, man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र शासनाने जो दिनांक 21 जानेवारी रोजी जो आदेश पारित केलेला होता, ज्या आदेशाने शासनाने असं सांगितलं होतं की जे तहसीलदारांकडे 13(3) प्रमाणे जे अर्ज दाखल आहेत जन्म किंवा मृत्यूच्या नोंदणीसाठी, ते अर्जावरती स्थगिती आणलेली आहे. त्याचं जो कामकाज आहे ते तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेलं आहे. याबाबतची माहिती देणारा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. तसेच आपण आपल्या चॅनलवरती जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कोणाला मिळणार आणि कोणाला नाही याबाबतची देखील माहिती दिलेली आहे. तसेच हा जो स्टे आहे तो किती दिवसासाठी आहे आणि कधीपासून आपल्याला जन्माचे दाखले मिळण्यास सुरुवात होतील याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो एका पत्राबाबतचा आहे. हे जे पत्र आहे हे माननीय देवेंद्र फडणवीस यांना किरीट सोमय्या यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी फॉरेन्सिक ऑडिटची मागणी केलेली आहे. आता या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की हे जे परप्रांतीय लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्यांनी खोटे दाखले काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे 2024मध्ये जेवढे कोणते दाखले काढलेले असतील किंवा जे पेंडिंग असतील त्या सर्व दाखल्यांची किंवा त्या सर्व प्रकरणांची केसेसची तपासणी ही फॉरेन्सिक ऑडिटनुसार फॉरेन्सिक ऑडिट करण्यात यावं, तसे आदेश कलेक्टरला देण्यात यावेत अशी त्यांची मागणी आहे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे त्या पत्रामध्ये की जवळजवळ 1,20,000 हे जे सर्टिफिकेट जे दिलेले आहेत हे फेक सर्टिफिकेट आहेत किंवा त्यापैकी 90 ते 90% सर्टिफिकेट हे फेक सर्टिफिकेट आहेत असं त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्यांचं जे पत्र आहे मी ते आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. त्यांनी हे ट्विट करून पत्र देखील सगळ्यांसोबत शेअर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी फॉरेन्सिक ऑडिट आहे हे कलेक्टरला सांगून त्या कलेक्टरनी त्याबाबत चार्टर्ड अकाउंटंट किंवा लॉयरची त्यामध्ये नेमणूक करून त्यांची कमिटी एस्टॅब्लिश करून त्यांच्यामार्फत हे सर्व जे दाखले इश्यू केलेले आहेत किंवा जे प्रलंबित आहेत त्याची तपासणी केली जावी. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी तर कोणत्याही प्रकारचा जन्माचा किंवा जन्माचा पुरावा न देता देखील भारताचं नागरिक असल्याबाबतचं पुरावा निर्माण करण्यासाठी त्यांनी जन्माचे दाखले काढलेले आहेत आणि काहींनी जर ज्यांनी कोणी डॉक्युमेंट दिलेले आहेत ते डॉक्युमेंटसुद्धा फेक डॉक्युमेंट आहेत किंवा तशा ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट नाहीत, सही शिक्क्याचे डॉक्युमेंट नाहीत, फक्त कुठले तरी झेरॉक्स वगैरे देऊन किंवा खोटे बनावट कागदपत्र दाखल करून त्यांनी असं जन्माचा दाखला ऑप्टेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं त्यांचं त्यांच्या पत्रामध्ये म्हणणं आहे. तसंच त्यांचं असं आणखी म्हणणं आहे की जर शासनाने ह्याची चौकशी करून ज्यांनी कोणी असं दाखला घेण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा शासनाची फसवणूक केलेला आहे किंवा खोटे ॲफिडेविट दिलेले आहेत त्यांच्याविरुद्ध चिटिंग किंवा फ्रॉडचा गुन्हा दाखल करावा असं देखील त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळं ही जी आता SITची चौकशी होणार आहे यामध्ये आता बऱ्याच लोकांचे जे काही दाखले असतील, ज्यांनी फसवून काढलेले असतील किंवा खोटी कागदपत्रे देऊन काढले असतील, त्यांच्या आता अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. तर जर तुम्ही कधी आता 13(3) प्रमाणे जर दाखले करत असाल किंवा केला असेल यापूर्वी, तर तुम्ही लक्षात असू द्या की तुम्ही कुठल्या प्रकारचे खोटे डॉक्युमेंट देऊ नका आणि व्यवस्थितपणे आपण जे ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट आहेत तेच दाखल करून इथून पुढं तुम्ही जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला काढा आणि असं काही पुढं अडचणी येऊ नये म्हणून हे करा. आता हे जे त्यांनी पत्र दिलेलं आहे त्यांच्या पत्रामध्ये असं म्हटलं की त्यांनी की 2024 मध्ये जे दाखले इश्यू झालेले आहेत किंवा जे 2024 पासून जे प्रकरणं प्रलंबित आहेत त्याच्यामध्ये हे त्यांनी सांगितलेलं आहे की ह्याची चौकशी व्हावी म्हणून. त्यापूर्वीचं काय आता ह्याच्यामध्ये तर उल्लेख नाही, त्यामुळे त्यापूर्वी जर कोणी दाखले काढलेले असतील तर कदाचित त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हीच माहिती, अशीच लीगल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.